अगोदर नमस्कार खर जळगाव शहरातून मुख्यमंत्री आले त्या दिवशी जवळजवळ चाळीस हजाराचा आकडा पार झाला आता पन्नास हजारा आकडा महापालिका पत्ता येथील आमच्या भगिनींची नोंदी झालेली आहे त्याच्यापैकी जो जो ऐंशी टक्के महिलांना पैसे आलेले काही टेक्निकल त्रुटीमुळे काही पैसे राहिले असतील त्याचा आम्ही माहिती घेतोय ज्यांचे काही फोन येतोय त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतोय मी आज रक्षाबंधाच्या निमित्त लाडकी मुख्यमंत्री बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि महायुतीचं सरकार आपल्याबरोबर भर आहे हे सर्व भाऊ आपल्याबरोबर भर आहे मला वाटतं आज ह्या निमित्ताने आपली रक्षाबंधन चांगले होईल आणि ह्या माध्यमातून आमच्या भगिनी आम्हाला आशीर्वाद देतील मला वाटतं आज महायुतीला आशीर्वाद देतील हा संदेश नक्कीच रक्षाबंधनच्या माध्यमातून होणार आहे पुन्हा मी आवाहन करेल की आमच्या भगिनीने नोंद त्यांचा फॉर्म भरून घ्यावा त्यांची रजिस्टर नोंदणी करून घ्यावी आणि उशिरा जरी झाली तरी त्यांना पूर्ण जुलै पासून ते फरक त्यांना मिळणार आहे त्याच्यामुळे उशीर झाली तर भेटणारे असा गैरसमज हो नये मला वाटतं आपण सर्व भगिन्यांना विनंती करेल की आपण सर्वांनी त्याची फॉर्म रजिस्टर करून घ्या बऱ्याचशा महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत पण त्यांचा काही बँकेचा इश्यू असल्या कारणाने आणि बऱ्याचशा महिलांच्या खात्यात पैसे आले नाही तर तशा महिलांना काय सांगा मी आम्ही आत्ताच पालकमंत्री कलेक्टर साहेब त्याच्यामध्ये पत्रकार त्याच्यात सर्व विषय क्लिअर झाले याच्यामध्ये एकवीस वयाच्या आतली महिला पासष्ट वयाच्या आतली महिला इन्कम टॅक्स महिला या तीनच महिलांना पैसे मिळू शकत नाही पण बाकीच्या महिलांना जर काही क्युरी असतील बँकेची आधार कार्डची काही काब पेपर कमी राहिला असेल तर त्यांना आम्ही मदत करणार आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के महिलांना पूर्ण पैसे मिळवण्यासाठी आम्ही मदत करणार महिलांना असं सांगितलं जाते की आताच पैसे काढा नाही तर नंतर पैसे भेटणार नाही गर्दी केलेली बँकेमध्ये तर त्यांना काय आवाहन करणार आमच्या भगिनीनं आहे की हा पैसा तुमचा आहे कोणीच काढू शकणार नाही तुम्ही जर गरज नसेल तर पैसा काढू नका गरज असेल तर शंभर टक्के काढा पण असे कुठलेही अफवाला बळी पडू नका हे सर्व भाऊ तुमच्या बरोबर आहे तुमचा हा पैसा कोणी काढू शकणार नाही तुमचा पैसा हा रक्षाबंधनाच्या मध्ये दिलेला आहे आणि दर महिन्याला येणाऱ्या काळामध्ये पंधराशे रुपये मिळणार आहे विरोधकांनाही आवाहन करेल की कि तुम्ही किती दिवस खोटं बोलणार आणि मला ते खोटं आज नाही शंभर टक्के उघड पडणार म्हणजे पडणार मामा ही योजना कायमस्वरूपी का ही योजना कायमस्वरूपी मार्च पर्यंत या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे आणि आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भोवडे आजही त्यांच्या पुण्याच्या भाषणात सांगितलं की कोणत्याही बजेटची तरतूद ही एका वर्षासाठी केली जाते जर ती पाच वर्षाची असती तर पाच वर्षाची केली असती पण दरवर्षी नवीन बजेट येतात आणि प्रत्येक मग ते रस्ते असतील सर्व बजेटची एक वर्षाची तरतूद केली जाते पण आम्हाला विश्वास आहे की आमच्या भगिनी परत महायुतीला आशीर्वाद देतील आणि ही योजना पुढच्या पाच वर्ष पूर्णपणे चालू राहील